नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. ऋतू बदलला की आहारात बदल करायला पाहिजेत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्यामध्ये काहीसं दमट थंड हवामानानुसार व्हायरल इन्फेक्शन सतत होत असतं, त्यामुळे सर्दी, खोकला, दमा, ताप असे अनेक आजार उद्भवतात. तर आज आपण रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. त्यामध्ये आपण पावसाळ्याच्या ऋतूनुसार शरीराला आवश्यक असणारे असे भरपूर पौष्टिक व इतर जीवनसत्व असणारे पदार्थ वापरलेले आहेत. त्यामुळे या ऋतूमध्ये रोज एक लाडू खाल्ला तर आपली निश्चितच रोगप्रतिकारक शक्ती वाढणार आहे. विशेषतः हे लाडू खायला फारच सुंदर लागतात. एकदा बनवाल ना तर पावसाळ्यातच काय पण वर्षभरसुद्धा करून खाल इतके स्वादिष्ट लाडू तयार होतात. चला करूया. तर आज आपण ओट्स मखाना ड्रायफ्रूट लाडू बनवतोय. तर त्यासाठी मी इथं वाटीचं एक प्रमाण घेतलेलं आहे. अतिशय सोपं प्रमाण आहे. तर दोन वाट्या मी इथे असं मखाने घेतलेले आहे. हे मखाने म्हणजे कमळाचं बीज असतं, कुठल्याही सुपर शॉपमध्ये आपल्याला सहज मिळेल. आणि आता लो टू मीडियम फ्लेमवर हे मखाने आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहे. तर आता बघा मी चेक केलं पण मखाना अगदी सहज तुटला गेला नाही, म्हणजे याला अजून भाजण्याची आवश्यकता आहे. परत दोन मिनिटानंतर मी चेक करते. आता बघा मखाने छान अशा हातावर अगदी याचा भुगा होतो आणि असे इतपत आपल्याला हे मखाने भाजून घ्यायचे आहे आणि याला छान असे स्पॉटसुद्धा पडले आहेत. तर आता सर्व मखाने आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. तर आता एक वाटी मी इथे प्लेन ओट्स घेतलेले आहेत. तर ओट्स मसाला ओट्ससुद्धा मिळतात आणि प्लेन ओट्ससुद्धा मिळतात. तर इथे प्लेन ओट्स घेतले आहे एक वाटी. आता हे सुद्धा आपण छान असे भाजून घेऊ. तर हे सर्व पदार्थ भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, त्यामुळे हे सगळे घटक पदार्थ खूप चांगले असे भाजले जातात. तर आता आपण बघू शकता आपल्या ओट्सचा रंग हलकासा बदलला आहे आणि मस्त इथे भाजल्याचा सुवास येत आहे. तर आता आपण ओट्ससुद्धा एका ताटामध्ये साईडला काढून घेऊ. तर आता हे सर्व आपण जे भाजले आहे मखाने आणि ओट्स याला थंड झाल्यानंतर आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर आता परत त्याच गरम कढईमध्ये मी आता अर्धी वाटी असं तूप घालून घेतलं आहे. तर आता आपल्याला दोन वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर आता हे गव्हाचं पीठ मी गव्हाला ओलवून त्याची पिठी तयार करून घेतली आहे. आपल्याकडे जर तसं पीठ नसेल तर आपण नॉर्मल जे चपातीसाठी पीठ वापरतो ते वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आता इथे गव्हाचं पीठ आपल्याला चांगला असा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तूप आता एकाच वेळी घालायचं नाही, थोडं थोडं आवश्यकतेनुसार आपल्याला तूप यामध्ये घालायचं आहे, म्हणजे हे पीठ छान असं भाजलं जातं.
तर आता मी यामध्ये परत दोन चमचे तूप घातलं आहे आणि आता याला आपण परत असं भाजून घेऊ. तर आता इथे हलकासा रंग बदलला आणि आता आपण बघू शकता काही वेळातच आपल्या पिठाचा रंग छान असा सोनेरी झाला आहे. तर साधारणपणे मला हे पीठ भाजण्यासाठी एक सहा ते सात मिनटं लागलेत. तर आता एक वाटी मी इथे डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली, म्हणजे बारीक खोबऱ्याचा किस घेतला आहे. आता तो सुद्धा या गव्हाच्या पिठासोबतच आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कारण कढई छान तापलेली असते आणि पिठाचं तापमानसुद्धा अगदी खूप गरम असतं, त्यामुळे यामध्येच आपला खोबरा किस भाजला जातो. तर साधारणपणे दोन मिनटं परतल्यानंतर आता आपण जी मखाना आणि ओट्सची पावडर तयार करून घेतली तीसुद्धा आता यामध्ये मी घालून घेत आहे. तर आता हे सर्व पदार्थ आपल्याला सतत हलवत आपल्याला भाजायचे आहेत. तर इथे अजिबात आपल्याला इथे हलवणं बंद करायचं नाही, नाहीतर आपलं तळाला लागून आपले सर्व पदार्थ करपू शकतात. तर आता इथे अर्धी वाटी मी बदामची पावडर घेतली आहे. तर लहान मुलं ड्रायफ्रूट खात नाहीत म्हणून अशा वेळेला आपण ड्रायफ्रूटची पावडर करूनसुद्धा यामध्ये घालू शकता. तर आता इथे मी बदामची पावडर करून घेतली आहे आणि तीसुद्धा आता यामध्ये घालून घेतली आहे. तर आता आपण बघा सगळे पदार्थ खूप छान असे भाजले गेलेत. आता एका मोठ्या ताटामध्ये आपण याला काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये मी राहिलेलं तूप घालून घेते. तर आता मी एक वाटी तूप घेतलं होतं, आपल्याला आवश्यकतेप्रमाणे आपण परत तूप घेणार आहोत. तर आता इथे मी साधारणपणे वजनी तीस ग्रॅम असा डिंक घेतला आहे. तर डिंकाचे खडे मोठे असतात, त्यामुळे तळताना ते आतपर्यंत चांगले तळल्या जात नाही, म्हणून मी डिंकाला थोडंसं असं कुटून घेतलं आहे. तर आता थोडा थोडा डिंक घालत आपल्याला हा संपूर्ण डिंक छान असा तळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे डिंक बारीक करून जर तळला तर तो छान आतपर्यंत तळला जातो, म्हणजे अजिबात कचकच लागत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं तुपामध्ये हा संपूर्ण डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक हा अतिशय पौष्टिक असा घटक आहे की ज्यामध्ये कॅल्शियमसुद्धा मोठ्या प्रमाणात असतं आणि पावसाळ्यामध्ये खायला अतिशय हेल्दी असतो आणि आपल्या लाडूला एक छान अशी खुसखुशीत चव या डिंकामुळे येणार आहे. तर आता अशा पद्धतीने आपला संपूर्ण डिंक तळून झालेला आहे. आता परत मी थोडंसं दोन ते तीन चमचे तूप घातलं आहे आणि आता यामध्ये मी असे ड्रायफ्रूटचे काप करून घेतले. तर साधारणपणे एक वाटी असे ड्रायफ्रूट घेतले. तर आता यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता आणि थोडंसं याच्यामध्ये पंपकिन सीड असं घेतलं आहे मी. आणि आता हे सर्व छान असं मी सोनेरी रंगावर तळून घेतलं आहे आणि आता याला आपण काढून घेऊ. तर आपण याची पावडरसुद्धा बनवून घालू शकता, परंतु असे जर आपण ड्रायफ्रूट्स तळून घातले तर छान असे खाताना खूप छान लागतात. तर आता डिंक आपल्याला मिक्सरवर बारीक करायचा नाही, कारण आपण ऑलरेडीच याला थोडंसं बारीक करून घेतलं होतं. आता फक्त वाटीच्या साहाय्याने आपल्याला याला थोडंसं ओबडधोबड असं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे खाताना खूप छान आपल्या दाताखाली आला की खुसखुशीत असा प्रत्येक घास लागेल. तर आता आपलं हे मिश्रण कोमट झालं आहे. तर आता यामध्ये आपण साखर घालून घेऊ. तर आता इथे मी साखर दोन वाटी घातली आहे. तर ही साखर मी नॉर्मल साखर न वापरता खडी साखर बारीक करून घातली आहे. तर आपण जर खडी साखर नसेल आपल्याकडे तर आपण साधी साखरसुद्धा इथे मिक्सरवर फिरवून याची पिठी वापरू शकता. तर आता यामध्ये मी डिंक, ड्रायफ्रूट आणि साधारणपणे एक छोटा चमचा असं मी वेलची जायफळ पूड घालून घेतली आणि आता हे सर्व घटक पदार्थ आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे. तर आता मिश्रण थोडंसं गरम आहे म्हणून आपण पहिले चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने याला छान असं चोळून घेऊ, म्हणजे आपली साखर सगळ्या पिठाला छान अशी एकजीव होईल. तर अशा पद्धतीने हाताने जेव्हा आपण हे सर्व घटक पदार्थ मिक्स करतो त्यावेळेस ते एकमेकांमध्ये छान असे मिसळले जातात. तर आता इथे लाडूसुद्धा आपला वळला जातो, परंतु यामध्ये तूप कमी आहे. तर आपण जर तूप कमी खात असाल तर आपण अशा पद्धतीने लाडू वळू शकता, पण मी थोडंसं तूप आणखीन यामध्ये घालून घेतलं आहे आणि एकजीव केलं आहे. आता बघा खूप सुंदर असा लाडू अगदी सहज तयार होतो. तर आता थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि हलकंसं दोन्ही हाताने आपल्याला ते दाबत दाबत दोन्ही तळ हाताच्या साहाय्याने याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि बघा खूप छान असा मऊसूत असा आपला लाडू तयार होतो. तर हे लाडू करायला अतिशय सोपे आहेत आणि आपण बघू शकता अतिशय झटपट तयार होतात. आणि अशा पद्धतीने जर आपण लाडू तयार करून ठेवले तर अगदी तीन ते चार महिनेसुद्धा छान टिकतात. तर आपण यामध्ये जी आपण खडीसाखर वापरली आहे त्याच्याऐवजी आपण गूळ पावडरसुद्धा इथं वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व लाडू इथे तयार करून घेत आहोत. हे लाडू खायला अतिशय अप्रतिम लागतात, तोंडात टाकताच विरघळतील इतके मऊसूत हे लाडू तयार होतात. आणि यामध्ये आपण अतिशय पौष्टिक असे घटक पदार्थ वापरलेले आहेत की त्यामुळे रोज एक लाडू खाल्ला तर आपली प्रतिकारशक्ती खूप छान वाढणार आहे. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये पंचवीस लाडू इथे तयार होतात. तर साधारणपणे एक किलो जवळजवळ असे लाडू आपले तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण लाडू नक्की करा आणि एक लाडू रोज आपल्या मुलांना टिफिनमध्ये द्या.
तर अतिशय हेल्दी आणि पौष्टिक अशी ही लाडूची रेसिपी आहे. तर या पावसाळ्यामध्ये आपण नक्की ट्राय करा.
तर आजची ही रेसिपी.
रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सबस्क्राईबसोबत बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझी एकही रेसिपी मिस होणार नाही. लवकरच भेटूया छानसं हेल्दी रेसिपीसोबत. धन्यवाद.